जय रघुवीर समर्थ. मंडळी, मला एका भक्तानं विचारलं, जगात सर्वश्रेष्ठ दान कोणतं? असे कोणते दान जगी सर्वश्रेष्ठ, असे कोणते दान करण्यास इष्ट. कोणतंही दान हे श्रेष्ठच असतं. नेत्रदान हे असे एक दान आहे की ज्यामुळे मृत्यूनंतरही तुम्ही जग पाहू शकता. पडला प्रश्न? आमच्या मनोहर रावांनी नेत्रपेढीत जाऊन इच्छापत्र भरून दिलं आणि नेत्रदान केलं. मनोहर रावांच्या मृत्यूनंतर दोन अंध व्यक्तींना हे डोळे बसवण्यात आले. आज मृत्यूनंतरही मनोहरराव दोन व्यक्तींच्या नजरेतून जग पाहत आहेत. आपणही नेत्रदान केलं तर आपल्याही नजरेने कोणीतरी हे जग पाहणार आहे. नजीकच्या नेत्रपेढीशी किंवा शासकीय रुग्णालयाशी संपर्क साधून अधिक माहिती घ्या व इच्छापत्र भरून द्या. चला घेऊया नेत्रदानाची आण, अमूल्य दृष्टी करूया प्रदान.